फडणवीस काल म्हणाले की जरांगेंना जेलमध्ये टाकण्याचा किंवा इतर काही कुठलाही आमचा डाव नाही, ती नोटीस जी आली ती रेग्युलर प्रोसेसचा भाग आहे असं त्यांनी उत्तर दिलं.
नाही नाही, फडणवीस दादांना हे माहीत नाही, फडणवीस साहेबांना, की इथून मागं 13-14 वर्षात काहीच नाही झालं, मग अचानक कसं आणि मीच का, मीच का? किती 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 गुन्हे आहेत असे राज्यात फसवणुकीचे, तर लाखात आहेत. मीच का फडणवीस साहेब? कारण दोनही खाते तुमच्याकडेच आहेत. मीच का? गोरगरिबांच्या लेकरांसाठी लढतोय म्हणून घेरलं, गोरगरिबांच्या लेकराच्या डोळ्यात अश्रू येत ते पुसलंय म्हणून घेरलंय. मी आत्ताच का बरं? मला कसली आधीही नोटीस नव्हत्या. मीडियाच्या बांधवाला खरं सांगतो, मी कायद्याचा पहिल्यापासून सन्मान करणारं पोरगं आहे. हा, मी मुजोर नाही आहे. ते त्यावेळेस नसून नोटीस मान्य न्यायालयाने सांगितलं, मान्य न्यायालयाचा मी अवमान कधीच होऊन दिला नाही. नीट तिथं गुपचीप गेलो होतो आम्ही, पब्लिक जमन म्हणून पुण्यात आम्ही जामीन घेऊन आलो. आता नोटीस नाही, काय नाही, काय नाही, आणि डायरेक्टच. बरं डायरेक्ट का लगेच वॉरंट काढलं? बरं काढीनात का ते, आता हरकत नाही. माझा काही संबंध नाही ना, ते व्यवहाराशी काही संबंध नाही. का घडून आणतात मग हे? कशामुळं? मला बदनाम करायसाठी. आणि मी काय बदनाम होईन बरं त्याच्यात? छत्रपतींचा इतिहास दाखवला, शान के शान आहे उलट माझी, त्याच्यात काय? शंभूराजांचे असेच हलाल झाले पण त्यांनी धर्म सोडला नाही. मी त्या शंभूराजांचं महानाट्य दाखवलेलं किंवा माझ्या 2-3 बांधव त्याच्यात होते, यांनी सम्याराम्याने झालेला विषय येतो. आणि त्यावेळेस काय पोरं पोरच होतो सगळे, लय वय पण नव्हतं, केलं दाखवलं. पण हे जाणून बुजून फडणवीस साहेबांना शोभत नाही. मी गोरगरिबांचं काम करतोय, मला करू दिलं पाहिजे, उघडं पाडायचं काम करू नये, अभियान राबवू नये, बदनाम करण्याचे माझेच लोक फोडून त्यांनाच पत्रकार परिषदा घ्यायला लावून नये. हे बघा, तुम्ही जेवढं गोडी गुलाबीनं हाताळताना तेवढं तुमच्यासाठी चांगलं राहील, मी एवढंच सांगतो.
मूळ प्रकरण काय होतं जे तुमच्यावर केस आहे, तुम्हाला वॉरंट येतं, तुम्ही नाटक दाखवलं होतं म्हणतात, तर त्याचे किती पैसे राहिले होते? मग तुम्ही शेत विकून त्यातले काही पैसे दिले, मग तुम्ही पैसे दिले तर केस कशी काय शिल्लक राहिली, काय भानगड आहे सर?
काय नाही, मी कालच सांगितलं ते आता सविस्तर सगळं, त्यामुळं त्याच्यावर आता डबल डबल बोलणं बी योग्य नाही. कालच सांगितलं मी की राजांचा इतिहास दाखवला, त्याच्यात तोटा आला, आलेला तोटा ठिकाणी वाटून घेतला, आपण आपल्या माणसाला देऊन टाकला. मी तुमचे दिले, दुसरे महाराज म्हणून त्यांनी यांचे दिले, ज्याचे राहिले त्यांनी त्यांना चेक दिले, मी त्यांचे देतो म्हणे. हे प्रकार आहे, आपण नाकारत नाहीत ना, खोटं नाही ना बोलत आपण. मग आता त्यांनी दिले का नाही दिले हा सुद्धा भाग आहे. त्यांनी जर दिले असले तर मला काय माहीत नाही त्यातलं, म्हणून मी माझं सरळ सरळ असतं बघा. आणि आत्ताच का, म्हणजे इथून मागं 13-14 वर्षात काहीच नाही, आणि आत्ताच कसं काय आलं नुसतं?
पाटील, या प्रकरणी जे याचिका करते नाटकवाले निर्माते किंवा तेच हयातीत नाही, तर मग याचिकाकर्ता आहे का नाही आहे त्या तुमच्या केसमध्ये?
ते नाही हो मला माहीत. मग ते आपल्याला, कारण आपलं आभाग आपला सरळ स्वभाव आहे. आपण काम केलं, आपण त्यावेळेस होतं ते आम्ही देत राहिलो इमानदारीनं. एका एका माणसाचे वाटून घेतले होते. ते काय माणसं भेट ना आमच्याकडे, असं थोडंच आहे, देऊन टाकले इमानदारीनं. आता त्या दुसऱ्या बांधवांनी दिलेत का नाही तर ते माहीत नाही मला त्याबद्दल. आणि तुम्ही आत्ता म्हणलं ते हयात तर ते तर माहीतच नाही आपण, कारण आपण आपलं कसं काम आहे, मी माझ्या कामात असतो. माझे मोर्चे रास्ता रोको कंटिन्यू 24 घंटे मी कामात आहे, तेव्हापासूनच नाही, जसं मला कळायला लागलं तेव्हापासून.
बरं, यावेळेसचं आंदोलन म्हणजे याच्या आधीची जी 4 उपोषणं आरक्षणासाठी झाली होती त्यावेळेस सरकारकडून काहीतरी ठोस आश्वासन मिळालं, त्यानंतर तुम्ही उपोषण मागे घेतलं. आता यावेळेस सरकारकडनं काही वरवर तर निरोप आलेला नाहीये, मग काय कुठली गुप्त निरोप आला आहे की तुम्हीच ठरवलंय आता सरकारकडे लक्ष द्यायचं नाही, वेगळा मार्ग स्वीकारायचा?
तुम्ही म्हणतात तेच खरं, ते स्वीकारलं. तिथं लावली सलाईन, कुठं पडून राहता ते दिवस व्हायला घालता. आम्ही काल आलो मग आपलं बरंच काम झालं राहते. हां, मी आणखीन उद्या काम करणार आहे, माझं काम तरी होईल ना. इकडं सुरू उगं पडून राहते तिथं सलाईन लावून काही होत नाही. मग ते काय अर्थ आहे त्यात, काय असतं मग ते त्यात एक भाकरीची ताकद असल्यासारखंच असतं ते. ते काय त्यांनी कवर लावलं काहीच होणार नाही. हा, मी माझा एवढाच हट्ट होता समाजाला की मला सलाईन काढा, आग्रह धरू नका, मी उपोषण करतो. कसं काय सरकार येत नाही ठेप्याला बघतो, ते ऐकायला तयार नाही. ते म्हणतात ते 4 महिने लागून 6 महिने लागू, आम्हाला नाही माहिती तिकडे ते आरक्षण जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल, तुम्ही आम्हाला पाहिजे. तर समाज एकत्र राहतोय, समाजाला धीर येतो, सैरा बाहेरा होतो समाज, समाज रडतो, मग घरी लय हाल होते. तुम्ही राहा फक्त धडधाकट, सगळं करतो आम्ही, असं समाजाचं म्हणणं होतं.
मग आता विश्वास नाही सरकारवर बिलकुलच?
नाही, ते शब्द तर मी आंदोलक म्हणून नाहीच वापरणार. सरकार असो नाही ते विरोधी असो नाही ते कुणी असो, एक आंदोलक हे आशावादी असला पाहिजे. देतील, नाही दिले तर आम्ही आमचं काम सुरू आहे.
तुम्ही स्वतःहून नवी डेडलाईन त्यांना दिलेली आहे.
नाही, त्यांनीच मागितलेली. आपल्याच मीडियाच्या माध्यमातून ते म्हणले होते अगोदरच्या दिवशी की आम्ही शंभूराजे साहेब म्हणले होते की आम्ही त्यांना 2 महिन्याचा वेळ मागितला होता बाबा, आम्हाला पुरी प्रक्रिया करायला आणि त्यांना टिकणारं आरक्षण द्यायला, ही शब्द आहे त्यांचा. मग तो तिन्ही गॅजेट लावायचा असेल, केशेतचा विषय असेल, मराठा आणि कुणबी एक आहे हा विषय असेल, सगळ्या सोयऱ्यांचा विषय असेल, हे मार्गी काढायला आम्हाला 2 महिने लागते. जाऊ दे काय त्याला, 13 गोष्ट आहे आहेच त्यांची.
तोपर्यंत वाट बघणार की कामाला लागणार तुम्ही आता?
नाही का आम्हाला मिरतीत लागलो म्हणलं बा, मी तुमच्या इतकं खरं कोणालाच नाही बोलत बा.